सो हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत फिश फ्राय. तर मी इथे घेतलेला आहे हलवा मासा. खूप छान लागतो, टेस्टिंगही याची खूप छान असते. तर मी याला घेतलेले आहे हळद आणि मीठ चोळून आणि यावर आता मी टाकणार आहे अर्धा लिंबू पिळून. अर्धा लिंबू ठेवायचा आहे आपल्याला तसाच, नंतर तो आपल्याला उपयोगी येईल. ते मी अर्धा लिंबू चांगला व्यवस्थित पिळून घेतलेला आहे आणि याला आता चांगला आपण व्यवस्थित हाताने कालवून घेऊया. चारी बाजूनी, सगळ्या बाजूनी याला व्यवस्थित असं कालवून घ्यायचं आहे. हे पहा, असं चांगलं व्यवस्थित कालवून घ्यायचं आणि दहा ते पंधरा मिनटं ठेवायचं. आणि ठेवून झाल्याच्यानंतर आपल्याला हे फिश एका भांड्यामध्ये दुसऱ्या काढून घ्यायचे आहेत. तुम्ही बघताय की याला चांगलं असं पाणी सुटलेलं आहे. आता आपण काय करूया, याला एका डब्यामध्ये साईडला काढून घेऊ. इथे मी एक डबा घेतलेला आहे कोरडा, त्यामध्ये मी फिश काढून घेतले आणि जे राहिलेलं जे पाणी आहे ते आपल्याला फेकून द्यायचं आहे, नाहीतर खूप जास्त ते चिकट होतील. तर इथे बघा तुम्ही, पाणी आपलं एवढं असं पाणी सुटलेलं होतं. तर मी साईडला काढून घेतलेली मच्छी. यामध्ये मी आता आलं आणि लसूण बारीक केलेली आहे मिक्सरमध्ये, ती टाकून देणार आहे. आणि याला चांगलं दोन्ही हाताने चांगलं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळ्या मच्छीला थोडं थोडं आलं लसूण लागलं पाहिजे. तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित एकदम लागलेलं आहे. आता इथे मी एक प्लेट घेतलेली आहे. ह्या प्लेटमध्ये मी मसाला घेतलेला आहे. मी आता इथे दोन ते तीन चमचे आमचा घरचा मसाला आहे तो घेणार आहे. त्याचबरोबर मी इथे घेणार आहे दोन चमचे धना पावडर. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जिरा पावडर पण टाकू शकता. तर खूप साधी पद्धत सांगते तुम्हाला, खरंच खूप छान आणि टेस्टिंग होती मच्छी. एकदा नक्की ट्राय करून बघा. त्यानंतर आपण याच्यात टाकूयात लाल मिरची पावडर. ही विकत आणलेली लाल मिरची, काश्मीरी लाल मिरची पावडर आहे, जेणेकरून मच्छीला कलरही रेड होतो आणि छान होतात. आणि आता यामध्ये मी टाकणार आहे अर्धा आपला जो लिंबू उरला होता तो पिळलेला आहे आणि हे असं याच्यात टाकून घ्यायचं आहे प्लेटमध्ये लिंबू, लिंबाचा रस. आणि सोबतच याच्यात टाकणार आहोत आपण चवीनुसार मीठ. आणि हे सगळं आपल्याला एकदम व्यवस्थित पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. पातळ करायची गरज नाही आहे, याला घट्ट ठेवायचं जेणेकरून आपल्याला मच्छीला ते लावता येईल. तर इथे बघा अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे एकदम. तर बघा इथे असं एकदम स्मूथ करून घ्यायचं. आणि आता मच्छीवर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून देऊयात. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करूनही टाकू शकता. मला अशी आवडते म्हणून मी बारीक करून टाकली. तर याला चारी बाजूनी अशी कोथिंबीर लावून घ्यायची आहे. आणि आपण जो मसाला तयार तयार केलेला होता दोन्ही बाजूनी लावून द्यायचा आहे तो मसाला.
सगळ्या बाजूने एकदम व्यवस्थित लागला पाहिजे त्याला. खूप छान होते. तुम्ही अशी एकदा नक्की मच्छी ट्राय करून बघा. आपण कायमच रव्यामध्ये बुडवून करतो, पण रव्यामध्ये एवढी काही टेस्ट त्याची उतरत नाही आणि आळणी होतात. त्यामुळे तुम्ही न नक्की एकदा मसालेदार अशी मच्छी करून पहा. तु तुम्हाला किती तिखट पाहिजे त्यानुसार. अशा पद्धतीने सगळे मच्छीला आपण मसाला लावून घेऊया. खरंच खूप छान लागते. कोणताही मासा तुम्ही या प्रकारे जर बनवला ना तर खरंच तो खूप खायलाही छान लागतो आणि जास्त काही तिखटही होत नाही. आपल्या आवडीनुसार आपण मीठ टाकायचं, सॉरी तिखट टाकायचं. आता मी ते तवा ठेवलेला आहे तापायला. यात मी आता तळण्यासाठी तेल टाकणार आहे. तेल मी चारी बाजूने चांगलं असं तव्याला फिरवणार आहे आणि त्यामध्ये आता आपल्याला मच्छी सोडून द्यायची आहे. एकदम बारीक गॅस करायचा आणि त्यामध्ये आपल्याला ही फिश टाकून द्यायची. चार लाई किम किमान चार ते पाच पीस तुम्ही तळायला टाका, या या व्यतिरिक्त जास्त टाकू नका. याला आपोआप वरती असा सफेद तवंग येतो, समजून जायचं आणि लगेच पलटी करायचं. तुम तुम्ही बघू शकता मी एका साईडने पलटी केलेले आहेत, किती छान दिसत आहेत आणि किती व्यवस्थित झालेले आहेत तुम्ही बघू शकता. इथे मच्छी तयार झालेली आहे ना पूर्ण. तर अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात नवीन एका रेसिपीमध्ये.